आणि याच विषयी प्रतिक्रियेसाठी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. सचिनजी, खरं तर विचारांची सुरू असलेली लढाई अशी रस्त्यावरती आलेली आहे आणि जी दृश्य आता आपण बघतोय ते अर्थातच काही प्रश्न उपस्थित करतात. सचिनजी.
नाही, काही नाही. हे ह्या देशाची लोकशाही अबाधित राहणार की नाही हा प्रश्न या देशासमोर जो आहे, जो आम्ही सातत्यानं मांडतोय, तो पुन्हा अधोरेखित करतात.
हम्म. हम्म.
ही हिंसक मानसिकता, ही जी काही प्रवृत्ती गुंडगिरीची आहे, ही भारतीय जनता पक्षाची मूलभूत प्रवृत्ती आहे जी संघाकडनं आलेली आहे. यांना लोकशाही आणि संविधानाबद्दल कधीच आदर नव्हता, हे आता अधोरेखित होत आहे. आज बाबासाहेब आंबेडकर जी के सन्मान में भाजपा मैदान में, तर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सन्मान करताय का दुसऱ्याच्या कार्यालयात घुसून? बाबासाहेबांनी आंबेडकरांनी ही शिकवण दिली होती का? कारण तुमची ही शिकवण बाबासाहेबांची नाही आहे, ही शिकवण आहे गोळ गोळवलकरांची, ही शिकवण आहे तुमच्या नरेंद्र मोदीजींची, अमित शहाची शिकवण आहे ही. आणि त्यामुळे सरकार तुमचं आलेलं आहे, पाशवी बहुमत तुमच्याकडे आहे, त्याचा उपयोग करून तुम्ही आज विरोधी पक्षाचा आवाज संपवण्याचा प्रयत्न करताय.
हम्म.
काय एक गुन्हा केला की आज आंबेडकर साहेबांच्या बद्दल तुम्ही ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी विधानं केली, त्यातला ज्या पद्धतीनं लोकांची मनं दुखावली आहेत त्याचा विरोध जर केला, त्याच्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी भाजपचा विरोध केला तर तोही करायचं म्हणजे आम्ही करू नये असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म.
म्हणजे विरोधी पक्षाला पूर्ण संपुष्टातच आणायचंय तुम्हाला, विरोधच नको आहे तुम्हाला या देशामध्ये. ही तुमची प्रवृत्ती आहे. आणि आज हे संपूर्णपणे फडणवीसांच्या आदेशानं चाललेलं आहे असं आमचं त्या ठिकाणी ठाम मत आहे. कारण आम्ही ज्यावेळेला आंदोलन करतो आम्हाला त्या गेटच्या बाहेर आणून दिलं जात नाही, police तिथे संपूर्ण पहारा ठेवत असतात.
हम्म.
आज आमच्या संपूर्ण कार्यालयामध्ये घुसून काय संदेश देताय तुम्ही की तुमचा विरोध देखील आम्ही सहन करणार नाही, आज आमचं सरकार आले हे दाखवताय तुम्ही आम्हाला. परंतु हा खुळेपणा आहे त्यांचा, जर असा विचार करत असाल की या देशामधला विरोध संपून जाईल.
हम्म.
विरोधी पक्षाचा आवाज कशा पद्धतीने तुम्ही दाबता येणार नाही. तुम्ही ईडी सीबीआयचा वापर करताय, कशा पद्धतीने संसदेमध्ये वर्तन करताय, एकछत्री सगळ्या संस्था तुमच्या ताब्यात आल्या आहेत म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही विरोधच करू देणार नाही. कसं करता, तुम्हाला धमक हिंमत कशी होते असं तुमची मानसिकता आहे का?
हम्म.
तरी देखील आम्ही करत राहू हे लक्षात घ्या. आणि हे जे काही तुम्ही ज्या पद्धतीने केलेलं आहे हेच लोकशाहीचं किती मोठं अधपतन आहे आणि तुमच्या हातामध्ये किती लोकशाही असुरक्षित आहे हे जनतेसमोर दिसतंय.
हम्म.
आता जनतेने देखील ओळखावं की तुम्ही ज्या पद्धतीने मतदान करता त्याचा कसा दुरुपयोग भारतीय जनता पक्ष करते, कारण ही त्यांची मानसिकता, ही त्यांची संस्कृती आहे, हाच त्यांचा विचार आहे. ती काही लोकशाही त्या ठिकाणी ताकदवर बनवण्या, शक्तिमान बनवण्यासाठी आलेलं नाहीये ते. हे सत्ता स्थापन करून त्या ठिकाणी विरोधकांना संपवण्यासाठी आलेले आहेत. आणि याचं उत्तर फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे. तुमच्या नेतृत्वाखाली या पद्धतीनं झालेलं चित्र आहे हे, की दुसऱ्याच्या कार्यालयामध्ये घुसून त्या ठिकाणी ते कार्यालय मोडायचं, काय तुम्ही संदेश देताय फडणवीस साहेब?
हम्म.
हा आमचा प्रश्न आहे त्या ठिकाणी.
बरं, धन्यवाद सचिनजी या सगळ्या प्रतिक्रियेसाठी. तर काँग्रेसकडनंही आलेली प्रतिक्रिया, police बोलतात.
वस्तुस्थिती आम्ही अगोदर तपासू आणि नंतर त्या पुढील काय आवश्यक ती कारवाई बघू. ठीक आहे.
सर, सिर्फ सिर्फ हिंदी में यही बोल दीजिए सर, हिंदी में ही बोल दीजिए सर, प्लीज एक छोटा सा.
तरी दृश्य आपण बघतो, मुंबईमधली दृश्य आहेत. congress कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. जेव्हा ही तोडफोड करण्यात आली तेव्हाची दृश्य. तर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया येते, थेट जाऊयात.
आपण पाहताय की परवापासून म्हणजे जेव्हापासून केंद्राच्या गृहमंत्री महोदयांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, देशाचा अपमान केला, संविधानाचा अपमान केला, त्यानंतर देशभरात काही जगभरात ह्याचे पडसाद उमटत आहेत, लोक आंदोलन करत आहेत, निषेध व्यक्त करत आहेत आणि तो निषेध कुठे ना कुठेतरी डायव्हर्ट व्हावा म्हणून त्यांनी ते आंदोलन आज केलेलं आहे. पण हे काही घाबरणारे आमचे कार्यकर्ते कोणी नाही आहेत.
तर विरोधकांना संपवण्याचा हा सगळा प्रयत्न अशी प्रतिक्रिया काँग्रेसकडनं येते आहे. congress कार्यालयाची तोडफोड करण्यात आली, या तोडफोडीची दृश्य आपण बघतोय आणि दुसरीकडे जे दृश्य दिसतात ती भाजप कार्यकर्त्यांवरती lathicharge झालेला आहे. congress कार्यालयाची तोडफोड झाली त्याची दृश्य भाजपचे कार्यकर्ते, भाजप भाजयुमोचे कार्यकर्ते या ठिकाणी काही वेळापूर्वी पोहोचलेले होते. congress कार्यकर्त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार या ठिकाणी काही काचा फोडण्यात आला, खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. आणि यासाठी प्रतिक्रियेसाठी भाजपचे आमदार राम कदम सध्या आपल्या सोबत आहेत. राम कदमजी, congress म्हणतंय आता या सगळ्या घटनेनंतर की विरोधकांना संपवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे, यंत्रणा हाताशी धरून हे अशा पद्धतीचे भ्याड हल्ले केले जातात.
नाही, पूर्ण मला माहिती घ्यावी लागेल. मी सभागृहात होतो, त्यामुळे नेमकं काय झालंय, कशामुळे हा हल्ला केलाय त्याची मला माहिती नाही.
नाही नाही, गृहमंत्र्यांनी जे बाबासाहेबांबाबतचं जे वक्तव्य आहे, जे ज्या पद्धतीनं काँग्रेसकडनं मांडण्यात आलं त्याच्या निषेधार्थ भाजयुमोचे कार्यकर्ते हे मुंबईमधल्या काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर पोहोचले.
पण पक्ष म्हणून
त्या ठिकाणी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली अशी सध्या माहिती आहे आणि त्यानंतर पोलिसांनी lathicharge केलेला आहे.
नाही, कुठल्याही कायदा हातात घेणाऱ्या घटनेचं पक्ष म्हणून आम्ही समर्थन करत नाही. प्रत्येक पक्षाला आपली विचारधारा, आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, पण जर कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याचं समर्थन पक्ष म्हणून आम्ही अजिबात करत नाही. हा पहिला मुद्दा.
हम्म
दुसरा मुद्दा, म्हणून मी माहिती घेतो नेमकं काय झालं होतं काय नाही, आणि त्यानंतर सविस्तर आपल्याला प्रतिक्रिया देता येईल. पण पक्ष म्हणून आणि सरकार म्हणून कोणत्याही अशा घटनेचं आम्ही समर्थन करणार नाही ज्या घटनेमध्ये कायदा हातात घेतला गेला.
हम्म
संयमानं आपले विचार मांडले पाहिजे, संयमानं आंदोलन केलं पाहिजे, पण कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही.
राम कदमजी, एक यातला आणखी एक प्रश्न तो म्हणजे पोलिसांच्या या सगळ्यातल्या भूमिकेबद्दल सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते शंका उपस्थित करतात. police एकतर उशिराने आले आणि त्याचबरोबर त्यांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना अटक करण्याऐवजी त्यांना पळवून लावलं असा मूळ आक्षेप आहे.
नाही, मी जसं म्हणालो की मी सभागृहात होतो, सभागृहात असल्यामुळे मला पूर्ण याची कल्पना नाही आहे.
बर हम्म
पण कोणी कायदा घेत असेल, हातात घेत असेल कोणी कायदा, तर अशा वेळेस पोलिसांनी कारवाई करणं अपेक्षित आहे.
हम्म
आता आपण म्हणतात त्यात काय सत्यता आहे काय सत्यता नाही हे पडताळून पाहून योग्य ती कारवाई केली जाईल.
बर, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी राम कदमजी. तर भाजपकडनं आलेली प्रतिक्रिया, कुठल्याही पद्धतीनं कायदा हातात घेण्याचं समर्थन पक्ष म्हणून आम्ही करत नाही, अशी प्रतिक्रिया ही भाजपचे आमदार राम कदम यांनी केलेली आहे. मात्र भाजयुमो भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाकडनं हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. काँग्रेसच्या मुंबई इथल्या कार्यालयावरती हे आंदोलन झालं आणि त्यानंतर ही तोडफोड पाहायला मिळाली. कार्यालयाच्या बाहेर जे सगळे नेत्यांचे फोटो आहेत, नेत्यांच्या प्रतिमा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा शाईफेक करण्यात आली आणि त्यानंतर दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये खरं तर संघर्ष उफाळून आला. तो संघर्ष आपण या सगळ्या दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. ज्या क्षणाला ही तोडफोड झाली त्या क्षणाची दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनच्या डाव्या बाजूला आहेत. तोडफोडीची दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. खुर्च्यांची सुद्धा तोडफोड झालेली आहे, काही काचा फुटलेल्या आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. तर मोठ्या संख्येने दोन्हीकडचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या समोर आले. राजीव गांधी भवन ज्या ठिकाणी आहे दक्षिण मुंबईमध्ये सी एस एम टी परिसरामध्ये, त्या ठिकाणची घटना आहे. मुंबई काँग्रेसचं हे ऑफिस आहे, मुंबई विभागाचं हे प्रमुख ऑफिस आहे आणि त्या